आवाजावरूनच तुमच्या लक्षात येत असेल. पहा किती छान कुरकुरीत झालेत, है ना. नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण तांदळाच्या पिठाचा कुरकुरीत डोसा बनवणार आहोत. सकाळच्या नाश्त्याला किंवा मग मुलांना टिफिनमध्ये भरून देण्यासाठी एकदम परफेक्ट अशी ही रेसिपी आहे. चला तर तांदळाच्या पिठाचा डोसा कसा बनवायचा ते पाहूया. तर इथे मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ एका बाउलमध्ये टाकूया. आता ज्या वाटीने आपण एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने सुरुवातीला एक वाटी पाणी यामध्ये टाकूया. आणखीन पाणी आपल्याला लागणार आहे, पण सुरुवातीला एक वाटी पाणी टाकून घेऊया. आता व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आणखीन एक वाटी पाणी आपण यामध्ये ॲड करूया. थोडं थोडंसं पाणी टाकायचं, एकदम टाकायचं नाही. तर पहा, ही संपूर्ण एक वाटी म्हणजे 2 वाट्या पाणी आपण यामध्ये ॲड केलेलं आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊया. आता पाणी पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर एकदा आपण चेक करून पाहूया. तर हे बॅटर जे आहे ते मला आणखीन थोडंसं घट्ट वाटतंय, त्यामुळे यामध्ये मी आणखीन अर्धी वाटी पाणी यामध्ये ॲड करते, कारण डोसा बनवण्यासाठी बॅटर हे पातळच बनवायचं. तर पहा, हे असं आपलं बॅटर बनवून तयार झालंय. हे असंच बॅटर आपल्याला डोसे बनवण्यासाठी हवं आहे. हे असं छान पातळच बनवायचं, म्हणजे अगदीच पाण्यासारखं पातळ पण नाही, जसं ताक असताना त्याप्रमाणेच डोशाचं बॅटरसुद्धा बनवून घ्यायचं. तर एक वाटी तांदळाचं पीठ आपण घेतलं होतं, त्यासाठी 2.5 वाटी पाणी मी यामध्ये ॲड केलेलं आहे. आता यामध्ये एक लहान आकाराचा कांदा अगदी बारीक कापून घेतलेला आहे, तो यामध्ये टाकूया.
2 बारीक कट केलेल्या हिरव्या मिरच्या टाकूया. 4 ते 5 कढीपत्त्याची पाने हाताने मोडून घेतलेली आहेत ती सुद्धा यामध्ये टाकूया. 1 चमचाभर जिरे टाकूया. पाव चमचा हिंग टाकूया. चवीनुसार मीठ टाकूया आणि बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा टाकूया. आता हे पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये बारीक किसलेलं गाजर टाकलं तरीही चालेल. तर पहा, हे असं डोसा बनवण्यासाठी बॅटर बनवून तयार झालेलं आहे. आणि आता लगेचच आपण डोसे बनवायला सुरुवात करूया. तर गॅसवर मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता या तव्यावर तेल पसरून घेऊया. तेल तव्याला सगळीकडे लावून घ्यायचं, व्यवस्थित पसरून घ्यायचं. त्यानंतर बॅटर जे आहे ते पळीने किंवा पेल्याने चांगलं ढवळून घ्यायचं, खालीवर करून घ्यायचं आणि सुरुवातीला बॅटर कडेकडेने सोडायचं आणि त्यानंतर मध्यभागी. गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची, कारण तवा आपला चांगला तापलेला आहे. बॅटर सुरुवातीला कडेकडेने सोडायचं, कारण मध्यभागी तवा चांगला तापलेला असतो. जर का तुम्ही सुरुवातीलाच बॅटर मध्यभागी टाकलं तर मात्र डोसा मध्यभागी करपू शकतो. त्यामुळे सुरुवातीलाच बॅटर जे आहे ते कडेकडेने सोडत यायचं आणि त्यानंतर मध्यभागी सोडायचं. आता गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवूया आणि मध्यम आचेवर हा डोसा छानपैकी भाजून घेऊया. डोसा जर का कडेकडेने व्यवस्थित भाजला जात नसेल तर तवा गॅसभोवती व्यवस्थित असा फिरून घ्यायचा आणि सगळीकडून डोसा भाजून घ्यायचा. तर पहा, कडेकडेचं जे बॅटर आहे ते अजून ओलसरच आहे. आता हा तवा मी गॅसभोवती असा फिरून घेते आणि सगळीकडून एकसारखा हा डोसा भाजून घेते. आता साधारण 2 मिनिटांनी डोशाची जी वरची बाजू आहे ती कोरडी होते, त्यामुळे आता यावर आपण तेल सोडून घेऊया. तेल, बटर, तूप काही वापरू शकता. आता सगळ्या बाजूने हा तवा मी गॅसभोवती असा फिरून घेते आणि सगळीकडून डोसा व्यवस्थित भाजून घेते. आणि आता साधारण 2 ते 3 मिनिटे होऊन गेलेली आहेत. हा डोसा आपण पलटून घेऊया. सुरुवातीला या ज्या कडा आहेत त्या कडा लूज करून घेऊया.
अगदी हलक्या हाताने या कडा लूज करून घ्यायच्या आहेत. आणि आता याला आपण पलटून घेऊया. मस्त. तर पहा, एका बाजूने डोसा छानपैकी भाजलेला आहे. आता याची दुसरी बाजूसुद्धा अशाच पद्धतीने भाजून घेऊया, जेणेकरून यामध्ये ज्या आपण भाज्या टाकलेल्या आहेत त्या भाज्या व्यवस्थित शिजल्या जातील. जाळी पण डोशाला किती सुंदर पडले तुम्ही पाहू शकता. तर तवा अशा पद्धतीने गॅसभोवती फिरून घ्यायचा आणि सगळीकडून डोसा भाजून घ्यायचा. आता साधारण मिनिटभराने याला आपण पलटून घेऊया. मस्त. पहा किती सुंदर जाळी पडलेली आहे डोशाला. डोशाची दुसरी बाजू सुद्धा अगदी व्यवस्थित भाजलेली आहे. म्हणजे यातला कांदा आणि मिरच्या या डोशामध्ये अगदी व्यवस्थित सेट झालेले आहेत, व्यवस्थित शिजलेले आहेत. जाळी पण पहा डोशाला किती सुंदर पडलेली आहे, रंग पण छान आलेला आहे. छान हलका फुलका डोसा इथे आपला बनवून तयार झालाय. मस्त. आता याला आपण काढून घेऊया. छान कुरकुरीत डोसा झालेला आहे पहा, आणि छान जाळीदार पण आहे. आता अशाच पद्धतीने राहिलेल्या सर्व बॅटरचे मी डोसे बनवून घेते. तर पहा, इथे आपले तांदळाच्या पिठाचे डोसे बनवून तयार आहेत. सुरुवातीला मी इथे दोनच डोसे बनवून घेतलेत. पहा किती मस्त जाळीदार डोसे बनवून तयार झालेत, छान कुरकुरीत झालेत. आवाजावरूनच तुमच्या लक्षात येत असेल. पहा किती छान कुरकुरीत झालेत, है ना. आणि तुम्ही पाहू शकता जाळी पण किती सुंदर पडलेली आहे. पहा डोशांना एकदम मस्त हलके फुलके पण छान कुरकुरीत असे डोसे बनवून तयार झालेत. हे डोसे तुम्ही ओल्या नारळाच्या चटणीसोबत खाऊ शकता, खूप मस्त लागतात. आणि गरम गरमच खायचे, कारण तेव्हाच ते छान कुरकुरीत असतात. थंड झाल्यानंतर ते थोडेसे मऊ पडतात. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने तांदळाच्या पिठाचे डोसे नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.